आई-वडिलांना न सांभाळणाऱ्या मुलांना प्रांताधिकाऱ्यांचा दणका. घराचा ताबा आणि जमिनीच्या उत्पन्नातील 50% हिस्सा वडिलांना देण्याचा आदेश. या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur. Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथील सुभाष लक्ष्मण बोरगुटे वय 75 यांच्या तक्रारीवरून प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. आई-वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या दोन मुलांना जयंत आणि यशवंत बोरगुटे यांनी उपळे दुमाला येथील घर वडिलांच्या ताब्यात देण्यास सांगितले असून वडिलोपार्जित 13 एकर 17 गुंठे बागायत जमिनीच्या वार्षिक उत्पन्नातील 50% हिस्सा वडिलांना देण्याचे निर्देश दिले आहेत. सुभाष बोरगुटे व त्यांच्या पत्नी शकुंतला वय 73 यांनी मुलांकडून दुर्लक्ष होत असल्याची तक्रार 18 जुलै 2025 रोजी केली होती. दोन्ही मुलांना लेखी म्हणणे मांडण्याची संधी देण्यात आली होती. मात्र जयंत यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. यशवंत यांनी शेतातील खर्च व नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीचा हवाला दिला. तपासांती प्रांताधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की आई-वडिलांना सांभाळणे हे संततीची जबाबदारी आहे. त्यामुळे दोन्ही मुलांनी घर रिकामे करून वडिलांना ताबा द्यावा, तसेच शेती उत्पन्नातील 50% वार्षिक हिस्सा वडिलांना द्यावा असे आदेश दिले आहेत.
बार्शी तालुक्यातील मौजे उपळे दुमाला येथील सुभाष लक्ष्मण बुरगुटे यांनी आईवडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 प्रमाणे 18 जुलै 2025 रोजी अर्ज दिला होता. त्यांना दोन मुलं आहेत, जयंत आणि यशवंत. ते दोन्ही मुलं त्यांचा सांभाळ करत नाहीत आणि त्यांच्या नावावरची जमीन ते स्वतः कसतात, परंतु त्यांना कुठल्याही स्वरूपाचे उदरनिर्वाहासाठी पैसे देत नाहीत, अशा स्वरूपाची तक्रार आली होती. त्याच्यावर सुनावणी घेतली, दोघांचे म्हणणं घेतलं आणि सदर प्रकरणी 10 नोव्हेंबर 2025 रोजी जे वडिलांच्या नावावरची जमीन ते कसतात त्या जमिनीमधलं 50% उत्पन्नाचा हिस्सा आईवडिलांना द्यायचा. त्याचबरोबर जे घर वडिलांच्या नावावर आहे ते घर निष्कासित करण्याबाबतचे आदेश देण्यात आलेले आहेत, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं जे काही हक्क आहे, त्यांना जे काही शारीरिक आणि औषधोपचारासाठीच्या ज्या गरजा असतात ह्या गरजा भागवण्यासाठी मुलांना त्यांचं जे कर्तव्य आहे ते निभावलं पाहिजे. ज्या ज्येष्ठ नागरिकांची मुलं त्यांना सांभाळत नाहीत, त्यांनी स्वतःहून मुलांना प्रेमापोटी बक्षीसपत्र वगैरे दिलेले आहेत, गोड बोलून बक्षीसपत्र करून घेतात, नंतर सांभाळत नाहीत, असे बक्षीसपत्रसुद्धा रद्द करण्याचे अधिकार या कायद्यान्वये उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळं ज्या नागरिकांना अशा प्रकारचा त्रास स्वतःच्या मुलांकडून होत असेल तर त्यांनी त्या त्या उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अर्ज करावेत असे मी आवाहन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.